बदलापुरात एका अकरा वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून तिला गरोदर करणाऱ्या नराधामाला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात या आरोपीला न्यायालयानं एकतीस ऑगस्ट पर्यंत सुनावली आहे बदलापुरात एका नव्या इमारतीच्या बांधकाम सुरक्षा रक्षक म्हणून काम करणाऱ्या नेपाळी कुटुंबातील चिमुकलीवर अत्याचार करण्यात आला होता जून महिन्यात नरेश उर्फ नागेश दाडे या आरोपीने या मुलीच्या घरात कोणी नसल्याचं पाहून घरात घुसून या मुलीवर अत्याचार केला तसंच घरात कुणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी देखील दिली होती त्यामुळे या चिमुकलीने देखील हा अत्याचार सहन केला होता मात्र जुलै महिन्यात ती पीडित मुलगी गरोदर राहिल्यानं हे प्रकरण उघड झालं अकरा वर्षाची मुलगी गरोदर असल्याचं डॉक्टरांनी सांगितल्यानंतर तिच्या पालकांनी बदलापूर पोलीस ठाण्यात या प्रकरणाची तक्रार दाखल केली होती त्यानुसार पोलिसांनी पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे मात्र आरोपीला अटक करण्यास तत्कालीन अधिकाऱ्यांनी चाल ढकल केली बदलापुरातील दोन चिमुकल्या मुलींवरील अत्याचार प्रकरणात पोलीस ठाण्यातील सर्व निष्क्रिय अधिकाऱ्यांना निलंबित करून त्या ठिकाणी नव्या अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली या नव्या अधिकाऱ्यांनी लागलीच या प्रकरणाचा तपास जलद गतीने सुरू करून आरोपीला अटक करण्यासाठी पथक रवाना केलं वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर आणि पोलीस निरीक्षक राजेश गज्जल यांनी तेलंगणा राज्यात पोलीस पथकाला पाठवून आरोपीला बेड्या ठोकल्या या आरोपीला न्यायालयानं एकतीस ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे एक महिन्यापूर्वीची घटना आहे त्यामध्ये फक्त हा आरोपी जो आहे तो लहान मुलीवर अत्याचार केला होता म्हणून तो पळून गेला होता आणि त्या त्या याच्या अगोदर देखील त्याच्यावरती दोन गुन्हे दाखल आहेत आणि तो क्रिमिनल असल्यामुळं मला त्याचा शोध घ्यायचा आणि आणखी माझ्या हद्दीमध्ये अशा घटना घडू नयेत याकरता त्याला तात्काळ मी माझ्या टीममार्फत त्याला आणून अटक करण्यात आलेली आहे सदर प्रकरणात मी ज्यावेळेस इथे हजर झालो त्यावेळेस हे पहिलंच प्रकरण माझ्यासमोर दिसत होतं त्याच्यानुसार मागचं पण आढावा घेतला असता मागील एक महिन्यापूर्वी असाच एक पोस्टचा गुन्हा घडला होता त्याच्यामध्ये देखील आरोपी अटक नव्हता आणि आरोपीचा शोध ज्या पाहिजे त्या पद्धतीने झालेला नव्हता म्हणून मी माझ्या पद्धतीने तो आरोपी करता तात्काळ ही घटना घडल्या तरी मी एक टीम तेलंगणा राज्यात पाठवली मला तिथं ट्रेस झाला तेलंगणावरनं तो आरोपी माझ्या टीमने सुव्यवस्थित कालच आणून त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील आम्ही ते कारवाई करत आहोत त्याच्यामध्ये डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा एकमत न्यूज